पालखी सोहळ्यामध्ये खेडेपाड्यातल्या दिंड्या कशा जमा होतात? पूर्वी म्हणजे नारायण महाराजांच्या अगोदर सगळ्या दिंड्या ह्या आपापल्या गावावरून पंढरपूरला चालत निघायच्या. मात्र नारायण महाराजांनी यामध्ये आमूलाग्र असा बदल केलेला आपल्याला आढळून येतो. गावातील ज्या लोकांना वारीला जायचे आहे या लोकांनी एकतर नोंदणीकृत दिंडीमध्ये सहभागी व्हायचे किंवा स्वतःच्या आपल्या जीवावरती वारी करायची. जर वारकरी नोंदणीकृत दिंडीमध्ये सहभागी होत असतील तर त्यावेळेस त्यांना बऱ्यापैकी फायद्याचे ठरत असते. नोंदणीकृत दिंडीमध्ये सहभागी नोंदवण्यासाठी सदस्याला काही विशिष्ट वर्गणी द्यावी लागते. त्याचप्रमाणे दिंडीमध्ये जर सहभागी असणाऱ्या सर्व सदस्यांचा दिंडीच्या मार्फत जेवणाचा, राहण्याचा तसेच नाश्त्याची सोय करण्यात येत असते. पालखीला निघायच्या अगोदर ग्रामदेवतेच्या गाभाऱ्यामध्ये जमून सर्व वारकरी हे भजन करत असतात. असतील किंवा तुळशीवाल्या महिला असतील यासुद्धा मंदिरामध्ये जाऊन पाया पडून येत असतात. ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये दिंडीमधले असणारे सर्व साहित्य, टाळ असेल, मृदंग असेल, पकवाज असेल, झेंडे असतील, वीणा असेल, या सर्वांचं पूजन होतं आणि पूजन करून इथून पुन्हा प्रस्थान केलं जातं.
रुपया आठाने टाका. नोटा नका टाकून नाणं टाका. नाणं लागतं, नाणं टाका. चला घ्या.
टाळ घ्या आपापले.
टाकवाच घ्या.
झेंडेवाले कुठे आहेत? ओ झेंडेवाले घ्या झेंडे पुढे. आपापले झेंडे घ्या, चला. तिथं उभे राहा लाईनी पुढं, त्याच्या मागं पाकवाल मग टाळकरी. तुळशीवाले तुळशी घ्या तुमच्या. ओ वहिनी, तुळशी ते घ्या वरती डोक्यावर.
दिंडीसाठी एक दिंडी चालक असतो. ज्या लोकांना गावातील ज्या लोकांना दिंडीमध्ये सहभागी व्हायचे असेल अशा लोकांना सुरुवातीला विचारलं जातं. त्यानंतरनी गावातील सर्व लोकांमध्ये चर्चा होतात, त्यांच्या बैठका होतात, जे काय नियम असतील ते सांगितले जातात. सर्वांना शिस्तीचे पालन कसे करायचे हे सांगितलं जातं. त्याचबरोबर कोणी गैरवर्तन केलं तर त्यांना काय शिक्षा होते, त्याचप्रकारे तिथं कसं वातावरण असलं पाहिजे, कसं बोलायचं हे सांगितलं जातं. त्याचनंतरनी दिंडीसाठी लागणाऱ्या सर्व स्वयंपाकाचं सामान बरोबर घेतलं जातं. त्यानंतरनी दिंडीतलं सामान ठेवण्यासाठी ट्रक घेतले जातात. त्यानंतरनी जे काही झेंडे असतील, टाळ असतील, मृदंग असतील, टोप्या असतील, वीणा असतील, तुळस असेल, हंडे असतील, हे सर्व दिंडीतर्फे पुरवले जाते. त्याचबरोबर ती दिंडी ज्या दिवशी हलणार आहे त्या दिवशी सर्व दिंडीतले सदस्य त्या गावामध्ये जमतात. गावामध्ये जमल्यानंतरनी गावाचे जे काही ग्रामदैवत असेल त्या ग्रामदैवतासमोर जमून विशिष्ट प्रकारे पूजा केली जाते. जसे की टाळाची पूजा असेल, त्यानंतरनी मृदंगाची पूजा असेल, तुळशीची पूजा असेल. त्याचबरोबर दिंडीमध्ये त्या दिवशी निघताना निघायच्या दिवशी ग्रामदेवतेसमोर येऊन विशिष्ट प्रकारचे भजन म्हटलं जाते. त्यानंतरनी गावामधून फेरी काढली जाते. त्याबरोबर गावामधून भजन करत करत सगळे लोक चालत राहतात आणि हे सगळं झाल्यानंतरनी जे लोक असतील ते सर्व ट्रकमध्ये बसून ज्या दिंडीला हे सहभागी होणार आहेत, ज्या पालखीला हे सहभागी होणार आहेत, त्या ठिकाणी जाऊन हे पोचत असतात.